होय. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवर. मित्रांनो, बराच वेळ झाला आहे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओज जास्त पोस्ट केलेले नाही आहेत, पण ह्याच्या अगोदरचा जो व्हिडिओ होता आपल्या बागेतले वेगवेगळ्या प्रकारचे जे आंबे होते हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवले होते आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि एवढा सुंदर प्रतिसाद तुम्ही त्याला दिला त्याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आणि त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की आपल्या बागेमध्ये आंब्यांव्यतिरिक्त अजून कुठकुठल्या प्रकारचे फळं आहेत हे आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा त्याच संदर्भात आहे. आपल्या बागेमध्ये आंब्यांच्या व्यतिरिक्त अजून खूप अशी फळं जी आपण लावलेली आहेत, जी म्हणजे कमर्शियल दृष्टिकोनाने लावलेली नाही आहेत, त्यातनं व्यवसाय असा आपण करत नाही, पण आपली स्वतःची एक शेतकरी म्हणून एक आवड असते की आपल्याला जे फळं जे आवडतात ते आपण स्वतः लावून खाण्याचा जो आनंद असतो ना, ते आनंद घेण्यासाठी ही फळं आपण आपल्या बागेमध्ये लावलेली आहेत. तर चला, वेळ न वाया घालवता आपण अशीच फळं जी आपल्या बागेत आहे, माझ्याकडे एक यादी आहे कारण बरीच फळं आहेत, म्हणजे मी यादी बनवायला घेतलं, मला अच्छा अरे यार आपल्याकडे हे पण आहे, हे पण आहे, हे पण आहे, असं झालं. तर चला, वेळ न वाया घालवता सुरू करूया आपल्या बागेतले आंब्यांच्या व्यतिरिक्त अजून कुठली फळं आपल्याकडे आहेत ती बघायला. तर अनेक फळांपैकी आपल्याकडचा पहिला फळ जो आहे ना तो माझ्या मागे झाड आहे, नाही गुलाब नाही, गुलाब आपण त्या आळ्यात लावलेला आहे. तर ते फळ आहे चिक्कू. साधारण 4 ते 5 चिकूची झाडं आहेत. हा जो आहे हा साधारण एक 4, 4.5, 5 वर्ष झालेला चिकूचा झाड आहे. सध्या अजून छोटे आहेत चिकू याच्यावर. घराकडचा जो चिकू आहे ना त्याच्यावर बऱ्यापैकी मोठे चिकू आहेत. तर पहिलं झाड झालं चिकू. तर ह्याच्यानंतरचं जे फळ आहे ना ते हे फळ आता आम्ही ॲक्च्युली मार्केटमधनं घेऊन यायचो आणि आम्हाला खूप आवडतं, मला, श्लोकला, जिजूंना. तर कोणीतरी असं सांगितलेलं की हे फळ कापल्यानंतर ह्याला अशा अशा रीते आपण लावू शकतो आणि त्याच्यातनं आपणही आपलं एक फळ तयार करू शकतो. तर ते फळ आहे पायनॅपल, अननस. बघा हे सगळे आता इथे तुम्ही बघाल ना, हे सगळे अननसाची झाडं आहेत. ह्याच्यावर एक वेल चढलेली आहे मधुमालतीची. हे बघा, हे अननस जेव्हा येतं ना तेव्हा असं लाल रंगाचं असतं आणि मग हळूहळू जसं ते मोठं होतं तसं तसं त्याचा रंग बदलत जातो आणि नंतर जसं आपल्याकडे पिवळा अननस जसा दिसतो तर ह्याचा रंग आहे ना थोड्या दिवसानंतर साधारण पिवळसर हिरवा पिवळा होणार आणि ह्या देठ जो आहे ना तो हलका पडणार आणि अननस पडतो, म्हणजे तो तयार झालेला आहे.
तर आता अननस जेव्हा आपण घरी आणतो, कापतो आणि खातो ना, साधारण 15 ते 20 मिनिटामध्ये हा संपतो. पण अननस आता इकडे बरेच लावलेले आहेत, दुसऱ्या बाजूलाही आहेत. अननसाची खासियत असं आपण म्हणू शकतो की एक अननस वाढायसाठी साधारण 12 ते 13 महिने लागतात आणि एकदा तो अननस येऊन गेला की परत त्याच झाडाला अननस लागत नाही. ते अननसाची शेंडी जी असते ना ती काढायची आणि परत ती रुजवत घालायची, मग त्या शेंडीला परत अननस 12 ते 13 महिन्यांनी लागतं. हे तुम्हाला माहिती होतं का? चला पुढच्या आपल्या फळाकडे वळूया. पुढचं फळ जे आहे ना ते माझ्यासमोर आहे आणि गावामध्ये स्पेशली कोकणामध्ये हा फळ खूप जास्त फेमस आहे. मी इतर कुठे ठिकाणी बघितलेलं नाही आहे. आणि हा जो फळ आहे ते म्हणजे लहानपणापासून मी म्हणजे मला वडिलांना खूप जास्त आवडतो आणि त्याच अनुषंगाने आपण म्हणालो की चला हा पण एक फळ आपल्याकडे आपण लावून बघूया आणि तो फळ एकदा जवळून दाखवतो आणि कुठला फळ आहे ते तुम्हाला सांगतो. तर बघा, सुंदर असा बागेत वारा सुटलेला आहे. हे ते फळ आहे. तर ह्या फळाला म्हणतात पपणीस. तर हे आहे पपणीसाचं झाड. तर एक सिट्रिक फ्रूट आहे, म्हणजे संत्र आणि मोसंबी जशी असते ना तसं हे फळ असतं. आतून गुलाबी रंगाचं असतं आणि साखर आणि मीठ असं लावून गावाकडची माणसं ही या फळाला खातात. थोडं दुर्मिळ आहे, जास्त ठिकाणात आता हे दिसत नाही, पण आपल्या बागेत आपण लावलेलं आहे आणि सुंदर असं फळ ही आता या झाडावर आहे. यातलं काल एक पपणीस आपण ऑलरेडी काढलं आहे, तर ते एखाद दोन दिवसामध्ये आपण थोडं तयार झालं की कट करू. चला आता आपण पपणीस बघितलं, तर पुढचं फळ जे आहे ते आपण बघूया. आता पुढच्या झाडाला पण बरेचसे फळं लागलेली जी आता आपण ऑलरेडी काढलेली आहे, पण अजूनही काही फळं आहेत जे तुम्हाला आता मी दाखवतो. तर पुढं फळ आहे ते आहे रामफळ. हे बघा, आतून एक्झॅक्टली सेम सीताफळासारखं असतं ते. आणि डॅडींना आणि श्लोकला आमच्या घरी सगळ्यांनाच खूप जास्त आवडतो सीताफळ, रामफळ. तर हे साधारण त्याचं झाड आहे आणि अशा प्रकारे त्याला रामफळ लागतात. हे बघा, हे आहे रामफळ. ओके, तर आता आपण रामफळ बघितलं. हे बघा इकडे मग असे दाखवलेले काही पायनॅपल्स आहेत माझ्या मागे. ही दुसरी बाजू आहे. तर हा व्हिडिओ आहे ना थोडा मोठा होऊ शकतो, कारण बरीचशी आपल्याकडे फळांची झाडं आहेत आपल्या बागेत, तर थोडा मोठा व्हिडिओ होईल, पण इंटरेस्टिंग होणार आहे. कारण ही जी फळं आहेत ना ही युजली आपण बाजारात बघतो, पण हे एकाच ठिकाणी बागेमध्ये तुम्हाला सहसा बघायला मिळणार नाही. तर नेक्स्ट जो फळ आहे ना ह्याच्यावर आपण एक यूट्यूब शॉर्ट केला होता, हे माझ्या मागे आहे. व्हिटॅमिन सीने भरपूर हा फळ असतो. छोटीशी एक चेरी असते बेसिकली ही. आणि तर ह्या फळाला म्हणतात सुरियन चेरी किंवा ब्राझिलियन चेरी. हे बघा, हे जे लाल झालेलं फळ असतं ना ते खायला तयार असतं आणि जे पिवळे वगैरे जे तुम्हाला दिसत आहेत ते अजून कच्चे आहेत. हे बघा, असं लाल झालेलं सुंदर असं फळ आपल्याला दिसतंय ना, तर हे खायला तयार आहे. हे आंबट गोड अशी त्याची चव असते आणि विटामिन सी हे खूप प्रमाणात ह्याच्यामध्ये असतं. तर हे झालं सुरियन चेरीचं झाड. आणि आता पुढे बघूया अजून कुठकुठले आपल्याकडे फळं आहेत. आणखीन एक आता फळाचं झाड जे आपण बघणार आहोत ना, त्याच्यावरची फळं आपण काढलेली आहेत, ते नंतर तुम्हाला दाखवतो मी. आणि सध्या बघायला गेलं तर कोकणामध्ये ना हे जे झाडाचं, ह्या ज्या झाडाचं फळ आहे ते आपण म्हणू शकतो की खूप कमी होत आहे. आपण जसं ॲनिमल्स म्हणतो ना एक्सटिंक्ट होत चालले आहेत, तसंच हे फळ जे आहे ना ते आपण म्हणू शकतो की एक्सटिंक्ट नाही पण खूप कमी प्रमाणात आता येत आहे. तर ते आहे कोकम. बघा, हे कोकमाचं झाड आहे. साधारण अशी नवीन जेव्हा पालवी फुटते ना, पिंक कलरची पालवी येते. आता ह्याच्यावरचे कोकम आपण सगळे काढलेले आहेत आणि कोकमाचे जवळपास आपल्याकडे ना एक 8 की 9 अशी झाडं आहेत आणि त्या झाडांपासनं आपण कोकम काढून वेगवेगळ्या प्रकारचे आपले प्रोडक्ट्स बनवतो. आणि साधारण म्हणजे असे बरेच क्रेट आता कोकम आपण काढलेले आहेत, ते थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो मी की त्याच्यापासून आपण कशा प्रकारे प्रोडक्ट्स बनवणार आहोत आणि कोकम आपण किती प्रमाणात काढलेले आहेत ते. पुढचं जे आता आपण झाड जे बघणार आहोत ना, तर ते आहे बर्ड चेरी. त्या फळाला बर्ड चेरी असं म्हणतात. आणि आपल्या रेस्टॉरंट एक आधुनिक वॉश बेसिन आपण बनवलेला आहे. तर त्या वॉश बेसिनला चांगली सावली येण्यासाठी आपण बर्ड चेरीचं झाड आपण लावलेलं आहे. आणि असं म्हणतात की इकडे एक सुगरणीचं खोपटं पण आहे, ते खोपटं आपण लावलेलं आहे. सुगरणीने इथे बांधलेलं नाही आहे, ते तर आपल्या नारळावर होतं. आणि ह्यालाही ना असे छान छान छोटी छोटी फळं लागतात. हे बघा, हा जो फळ आहे ना हा बर्ड चेरी आहे, पक्ष्यांचं चेरी. मग असं म्हणतात की ह्या चेरीचं झाड लावल्याने ना इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी येतात आणि हे खरंही आहे, कारण प्रमाणात या झाडावर पक्षी येतात. किंगफिशर येतात, बुलबुल येतात, मग आपण एक रॉबिन म्हणून पक्षी आहे, काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या चिमणीसारखा असतो बघा, तर ते पक्षी आणि छोटे मग एक हिरव्या रंगाचे पक्षी, खूप सारे पक्षी असे ह्या झाडावर येतात आणि खूप म्हणजे मस्त वाटतं बघायला. त्यानंतरचं नेक्स्ट जे आपण फळाचं झाड बघणार आहोत ना, ते म्हणजे काही काही लोकांचं ना जीव की प्राण आहे. म्हणजे जर प्रत्येक उन्हाळ्याच्या सीझनमध्ये जर हे फळ लोकांनी खाल्लं नाही, त्या जणांनी ज्यांनाही खूप आवडतात, तर ते म्हणजे असे कावरे बावरे होतात. आणि ते आहे आपला वास कोकणचा फणस. तर आता हा आहे कापा फणस आहे. तर हे फणसाचं झाड आहे, जास्त मोठं नाही आहे, पण काळजी घेतली आणि चांगला हवामान असला की लहान झाडांनाही फणस खूप चांगल्या प्रमाणात लागतात. तर हे बघा, हे फणस असे लागलेले आहेत, इथे आहे, इथे वर पण आहे. आता ह्यातले तो एक फणस जो आहे ना तो तयार झालेला आहे, तो आपण काढणार आहोत. मग आतमध्ये एक मोठा फणस आहे, तोही आपण आता 1-2 दिवसामध्ये काढणार आहोत. त्यानंतर इकडे जवळच्या जवळ तुम्हाला आणखीन एक फळाचं झाड आहे ते दाखवतो, ती आहे केळी. आता या केळीवरचे घड जे आहेत ना ते वाऱ्यामुळे थोडे हलके पडून झालेले, त्यामुळे ते आपण काढले आणि पिकवत घातले. ते केळी पण आपल्याकडे आपल्या बागेमध्ये आहेत सुंदर असे. आता कसं आहे ना, केळींमध्ये वेलची केळीमध्ये पण साधारण 1-2 प्रकार असतात. एक जी असते ती खरंच वेलचीप्रमाणे असते, एकदम छोटीशी असते, आणि दुसरी जी असते ना ती वेलची केळीच आहे, पण ती मस्त अशी मोठी होते आणि खायला म्हणजे एवढी गोड लागते की म्हणजे काय बोलून सोय नाही, एकदम जबरदस्त. त्यानंतर इकडे रेस्टॉरंटच्या समोरच्या बाजूला आपण नवीन काही 1-2 वर्षामध्ये लागवड केलेली आहे. आंब्याची लागवड नाही आहे, काही वेगवेगळ्या प्रकारची फळं आपण लावलेली आहेत. तर त्यामधलं एक फळचं झाड असं आहे. परत हा पण असं एक फळ आहे ना जो कोकणामध्ये म्हणजे लोकांना एवढा आवडतो, एवढा आवडतो की म्हणजे जबरदस्तच. तर तो आहे आपल्याकडे इकडे जांभूळ. जांभळाचं झाड आहे ना, तेही आपल्याकडे इथे आहे. हे बघा, हे जे आहे ना हे जांभळाचं झाड आहे. हे पण म्हणजे लहानपणी आमच्या परड्याच्या जवळपास शेजारच्या परड्यामध्ये ना जांभळाचं झाड होतं आणि खूप जास्त प्रमाणात जांभळं त्यांना लागायची. तर आम्ही त्यांच्याकडनं आणून मीठ वगैरे लावून खायचो, प्रचंड आवडायचं आम्हाला. पण नंतर ते झाड खूप जास्त वयाचं झाल्यामुळे ते पडलं आणि त्यानंतर म्हणजे अशी कधी मजा नाही आली जांभूळ खायची. त्यामुळे आम्ही स्वतःचं एक जांभळाचं झाड इकडे बागेत लावलं आहे. लहान आहे पण काळजी घेऊ, मोठं करू आणि ह्या झाडाचे जांभळही आपण लवकरात लवकर खाऊ. गावात ना खूप अशा आठवणी आहेत आणि ह्या सगळ्या आठवणी आपण ताज्या ठेवण्यासाठीही लागवड करत असतो की लहानपण जे आम्ही जगलेलो आहोत गावात ते आमच्या पुढच्याही पिढीला जगता यावं त्यासाठी पण ही धडपड असते आणि मजा असते. तर नेक्स्ट जे झाड आपण बघणार आहोत ना ते पण म्हणजे सुंदर असं, या झाडाचे ऑलरेडी एखाद दोन आपण फळं तयार होऊन खाल्लेली पण आहेत आणि मस्त असं दिसणारं फळ पण ह्या झाडावर आहे. तर ते अगोदर तुम्हाला दाखवतो आणि मग कुठलं झाड आहे ते तुम्ही स्वतः आपणच ओळखाल पण. तर हे बघा, इथे फळ आहे जे आहे डाळिंब, अनार. बघा इकडनं दाखवूया, इकडनं मस्त त्याच्यावर लाईट थोडी पडेल. ग्रीन नेट आपण त्याला त्याच्या सुरक्षितेसाठी लावलेलं आहे. हे बघा, हे अनार आहे, हे अनाराचं झाड आहे. हे बघा, अनार असतं ना, सुरुवातीला अनाराचं फूल असं असतं बघा, लालसर असं फूल असतं आणि मग त्याचं अनार तयार होतो. तर अनारही आपण इथे लावलेला आहे आणि तोही बऱ्याच चांगल्या प्रमाणामध्ये सक्सेसफुल झालेला आहे. तर डाळिंब पण आपल्या बागेत आहे. त्यानंतर ना काही वर्षांपूर्वी आम्ही बागेत जेव्हा आंबे घ्यायला गेलो होतो, बागेतच्या आंब्याची जी कलमं आहेत ती घ्यायला गेलो होतो ना, तेव्हा कोणीतरी तिथे आम्हाला एक स्ट्रॉबेरी पेरू, स्ट्रॉबेरी ग्वावाचं एक झाड दाखवलं होतं. सुंदर असं होतं, फोटो बिटो वगैरे दाखवले होते. तर ते पण आपण झाड आपल्याकडे लावलेलं आहे स्ट्रॉबेरी पेरूचं. सध्या त्याच्यावर फळं नाही आहेत अजिबात, तर ते तुम्हाला बघता येणार नाही. पण साधारण तुम्हाला सांगतो त्याला स्ट्रॉबेरी पेरू का म्हणतात. एकतर स्ट्रॉबेरीच्या साईजचंच असतं ते, बाहेरून पिंक कलर असतं, आतून नॉर्मल पेरू पांढरा असतो तसाच असतो, पण त्याची चव जी आहे ना ती हलकी पेरू आणि हलकी स्ट्रॉबेरीसारखी आपल्याला लागते. त्यामुळे त्या झाडाचं नाव आहे स्ट्रॉबेरी पेरू. हे बघा, तर हे मगाशी तुम्ही जे सूर्यन चेरी बघितल्यात ना तशाच प्रमाणात लागतात खूप, म्हणजे जेव्हा लागतात तेव्हा प्रचंड प्रमाणात लागतात. इथे आता बघायला असं काही असं फळ लागलेलं नाही आहे याच्यावर, पण स्ट्रॉबेरी पेरू हेही आपल्या बागेत आपल्याकडे आपण लावलेलं आहे. तर नेक्स्ट फळ जे आहे ना ते इथे आपल्याकडे आहे, त्यालाही अजूनपर्यंत लागवड म्हणजे फळ असं धरलेलं नाही आहे. हे बघा, हे ते झाड आहे आतमध्ये, तर ते आहे तायवान पिंक पेरू. तर हा जो आहे ना तो तायवान पिंक पेरू म्हणजे आपल्याला वाटत असेल की जो लाल पेरू असतो, आतून जो लाल असतो, तर नाही, एक्झॅक्टली तो पेरू नाही आहे. हा जवळपास त्याच आकाराचा असतो, त्याच रंगाचा असतो, आतून हा लाल असतो, पण साईजमध्ये खूप जास्त मोठा होतो. जवळपास कधी कधी जीजू म्हणतात 1.25 किलोचा पण हा पेरू होतो, एक पेरू 1.25 किलोचा पण होतो. सो बेसिकली हा तायवानमध्ये त्यांनी विकसित केलेला पेरू आहे, पेरूचं झाड आहे, त्यामुळे त्याला तायवान पेरू असं म्हणतात. आतून लालसर रंगाचा असतो पण साईजमध्ये खूप जास्त मोठा असतो हा पेरू. तर तोही म्हणजे बऱ्याचशा वेळी काय होतं, कुठल्या तरी नर्सरीत आम्ही जातो आणि काहीतरी नवीन असं इंटरेस्टिंग दिसतं की मग आम्ही ते घेतो आणि आपल्या बागेमध्ये लावतो आणि मग चेक करतो की बाबा बघूया कसं चांगलं येतं आहे आणि काही एक नवीन फळ आपल्याला चाखायला मिळतं आहे का. आता जे आपण होतो ना ते बघा, कसे म्हणालो ना, एक रॉबिन नावाचा पक्षी असतो, थांबा बघूया.
तर आता जे आपण होतो ना ते आपण आपल्या रेस्टॉरंटच्या एरियामध्ये होतो, जिकडे आपण गेल्या 5 ते 6 वर्षामध्ये ही नवीन नवीन फळांची झाडं लावलेली आहेत आणि त्यापैकी बऱ्याचशा झाडांची फळं आम्ही खाल्लेली आहेत आणि अप्रतिम लागलेली आहेत. आणखीन एक फळ जे आपल्या बागेमध्ये आहे, जे कोकणात सगळीकडेच मिळतं, ते आता मागे माझ्या आजूबाजूला तुम्ही बघत आहात, ते आहे नारळ. कोकणातले नारळ, फक्त नारळ नाही म्हणायचं त्यांना, कोकणातले नारळ म्हणायचं, कारण हे नारळ कोकणातले वेगळे असतात. तर आपण आपल्या रेस्टॉरंटमध्ये सोलकढी बनवतो किंवा आपल्या वाटपात जे नारळ वगैरे वापरतो ना, ते आपल्याच बागेतले नारळांपासून आपण बनवतो. हे बघा, तर असं एक पाथवे केलेला आहे आपल्या बागेमध्ये आणि <coughs> आजूबाजूला आपण नारळाची लागवड केलेली आहे. तर हे पण आणखीन एक फळ आपल्या बागेमध्ये आहे, कोकणातले नारळ. तर चला आणखीन पण काही आता फळं राहिलेली आहेत, तीही आपण तुम्हाला दाखवूया. एक असं फळ आहे ना जे म्हणजे आपण म्हणतो ना कॉमन मॅन्स फळ आहे, जे अजूनपर्यंत असं मला कोण भेटलं नाही की नाही यार मेरे को नहीं चाहिए, मेरे को नहीं पसंद. तर ते आपलं एक फळ आहे, ते आहे आपलं गावातलं नॉर्मल पेरू, पेरूचं झाड. हे बघा, हे आहे आपलं पेरूचं झाड. हे पेरू त्याच्यावरचे बरेचसे पेरू आहेत त्याच्यावर आता, पण पिकलेलं नाही, कारण काय होतं पिकल्या पिकल्या आपण असं राहवत नाही आणि आपण काढून टाकतो ते पेरू आणि खाऊन टाकतो. हे बघा, हे पेरूचं झाड आहे आणि त्याला लागूनच चिकूचं पण झाड आहे, पण ते आधी आपण ऑलरेडी एक दुसरं चिकूचं झाड बघितलेलं आहे. बघा, हे चिकू आहे. ओके, तर आता आपण पेरू पण बघितलं. ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन एक असं झाड आहे जे डॅडींना खूप आवडतं. डॅडी आणि आमच्या घरी जर फळं खायची जर कॉम्पिटिशन ठेवली तर श्लोक आणि डॅडींमध्ये ना खूप टफ कॉम्पिटिशन होणार आहे, कारण दोघांनाही एवढ्या प्रचंड प्रमाणात फळं आवडतात आणि प्रामुख्याने आपण म्हणू शकतो की त्या दोघांसाठीच ही लागवड जीजू आणि दीदी हे करत असतात. येस, सापडलं सापडलं. मगाशी तुम्हाला माहिती आहे मी तिकडे वेलची केळी सांगत होतो, तर बघा इकडच्या झाडावर ना केळीचं मस्त असं घड लागलेलं आहे. बघा, हे बघा, हे आहे मस्त सुंदर असं वेलची केळीचं घड आणि त्याच्याच शेजारी एक मस्त तयार झालेलं पण आहे यार. हे बघा, नेक्स्ट फळ जे आहे ना ते आहे पपई, पपाया. हे बघा, ते खालचं आहे ना मस्तपैकी पिवळं झालेलं आहे, ते काढलं पाहिजे, आजच काढूया आणि घेऊन जाऊया घरी. हे बघा, हे आहे पपईचं झाड, ते आतमध्ये लावलेलं आहे आणि त्याला सुंदर अशी पपई पण तयार झालेली आहे. हे बघा, तर ही आहे पपई. पपई आहे हे म्हणजे डॅडींचं आणि श्लोकच्या जीवापलीकडचा आवडीचा फळ आहे. चला, पुढची काही फळं आहेत तीही आता आपण बघूया. आणखीन एक फळाचं झाड आहे, तुम्ही माझ्या अगोदरच्या यूट्यूब शॉर्टमध्ये सरडा, मिस्टर सरडा, आणखीन एक झाड आहे ते माझ्या यूट्यूबच्या शॉर्टमध्ये तुम्ही कधीतरी बघितलं असणार, तर ते आहे लिंबाचं. पण ह्याला अजूनपर्यंत हे झाड एवढं मोठं झालं आहे, ह्या झाडाला अजूनपर्यंत लिंबू असा आलेला नाही आहे, पण येईल. पण इतर जे झाडं आहेत त्यांनाही लिंबू आहेत. हा जो आहे ना हा लिंबाचं झाड आहे, अजूनपर्यंत याला लिंबू धरलेला नाही आहे. बरंच काय काय प्रयोग करून झालं, पण ठीक आहे, हरकत नाही. आता हे अजून दोन नवीन पपई इथे आपण लावलेली आहे. एक ही आहे आणि ही बहुतेक जास्त उष्णतेमुळे वाळून गेली, ही चांगल्यापैकी धरलेली आहे. तर आता आपण मगाशी गेलो होतो जिकडे पपई बघितलं ते आपला छोटासा शेतमळा आहे. तर त्या शेतमळ्याचाही आपण सगळ्यात पहिलं किंवा दुसरं आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ केला होता. तर जर तो तुम्ही अजून बघितला नाही आहे तर तो नक्कीच बघा. छोटीशी शेती आम्ही आमच्या घरापुरती केलेली आहे आणि त्यामध्ये गरजेपुरती लागणारे जेवढेही भाजीपाला वगैरे आहे ते आम्ही तिथे आपली लागवड करतो आणि ते खातो. आता जो आपण बघणार आहोत ते पण सुंदर असं फळाचं झाड आहे, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात गूसबेरी, तर ते आहे आवळा. हे बघा, ते आवळ्याची झाड आपल्याकडे आहेत साधारण. बघा हे आवळे मस्त असं असे लागलेले आहेत त्याला. तर ह्या बाजूला हा एकच झाड आहे आणि मग इकडनं तुम्ही बघाल ना, थांबा इकडनं दाखवतो तुम्हाला. बघा दोन्ही बाजूला आवळ्याची झाडं अशी बऱ्याच प्रमाणात आपण लावलेली आहे. इकडेही आहेत आणि इकडेही आहेत. प्रत्येक झाडावर आता आवळा आता हळूहळू लागायला सुरू होणार. या झाडावर तर बऱ्याच चांगल्या प्रमाणामध्ये आता लागलेला आहे, पण तो अजून तयार नाही आहे. एकदा तयार झाला की मग हे आवळे आपण काढणार आणि ह्याचे वेगवेगळे प्रोडक्ट्स आपण जे बनवतो, आवळा क्रश म्हणा किंवा आवळा कँडी म्हणा, तर या सगळ्या गोष्टी आपण आपल्याच बागेतल्या आवळ्यांपासून बनवतो. त्यानंतर एक एक्झॉटिक फ्रूट पण आपल्याकडे आहे. आता त्याला एक्झॉटिक फ्रूट बेसिकली का म्हणतात, कारण मोठमोठ्या रेस्टॉरंटमध्ये ह्याचं जे ज्यूस आहे ना ते खूप जास्त एक्सपेन्सिव्ह दिलं जातं आणि आपल्याकडे हे आपण सहज लावलेलं आणि त्यामध्ये कधीतरी फळं पण येतात. पावसाळ्याच्या युजली सीझनमध्ये ह्याला फळं लागतात. माझ्या मागचं एक तुम्हाला झाड दाखवतो, ह्याच्यावर एक यूट्यूब शॉर्ट आपण केला होता, तर तो आहे पॅशन फ्रूट. पॅशन फ्रूट म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? कृष्णकमळाची जी वेल असते ना, हे बघा हे कृष्णकमळ आहे. या कृष्णकमळाच्या ज्या वेल असतात त्या वेलीला ना छोटं असं हिरव्या रंगाचं फळ येतं. हे बघा, ही आपली कृष्णकमळाची वेल आहे जी आपण आपल्या मळ्याच्या फेन्सवर जाळीवर चढवलेली आहे. ही पूर्ण जी बघताय ती कृष्णकमळाची वेल आहे.
कृष्ण कमळाच्या वेलीला ना एक मस्त असा ग्रीन कलरचा फळ येतो आणि त्या फळाला पॅशन फ्रूट म्हणतात. खूप जास्त एक्सपेन्सिव्ह हा फळ मार्केटमध्ये विकला जातो. पॅशन फ्रूटचे ज्यूस वगैरे पण असताना खूप जास्त महाग असतं. आपल्याकडे तेही अवेलेबल आहे. आणि गेल्या सीझनमध्ये एखाद दोन पॅशन फ्रूट आपण खाऊन बघितलेले, मला खरं सांगू तर फारसे काही आवडले नाहीत ते, पण ठीक आहे. आता ही जी फळं आपण आता बघितली ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काजू पण आहे. जास्त प्रमाणात नाही आहे, एक 2 3 4 एक साधारण 4 ते 5 काजूची आपल्याकडे मोठी झाडं आहेत. आता ती जी आहेत ना ती आपण काजू त्याच्यामधनं जास्त तयार करत नाही, पण जे ओले काजूगर असतात ते सीझनच्या सुरुवातीला आपण आपल्याच बागेतले ओले काजूगर जे आहेत ना तेही आपल्या चिरंजीव फार्म फ्रेश ह्या स्टोअरच्या अंतर्गत आपण ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हर करतो. तर काजूही आपल्याकडे आहे, पण ते प्रॉब्लेम असा आहे ना की तुम्हाला जसं माहिती आहे बाग आपली बऱ्यापैकी मोठी आहे, ती एकदम टोकाला आहे, म्हणजे अशा आंब्याच्या बागेच्या मध्ये स्थित आहे, माझ्या मागच्या दिशेला घराच्या मागे खूप जास्त, तर तिथपर्यंत सध्या आपण जाऊया नको. तर काजूही आपल्याकडे आहे. आणि त्यानंतर तर जवळपास आपल्या बागेतली सगळीच फळं आपण कव्हर केलेली आहेत. गेल्या व्हिडिओसारखं या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं की तुम्हाला एकूण किती फळांची झाडं आपण आज दाखवली. नावं सांगू नका तरी हरकत नाही, पण एकूण किती फळांची झाडं हे तुम्ही आज बघितलात. अरे बघा, हे ते आपले काजूच्या बिया आहेत. हे बघा, या काजूच्या बिया आहेत. मग त्यानंतर हे कोकम आहे जे आता आपण प्रोसेस करायला ठेवलेलं आहे. ह्या फणसाच्या बिया आहेत. ह्या सगळ्या आता स्टोअर केल्या जाणार आणि गणपतीमध्ये आपण वापरू शकतो आपल्या ऋषीच्या भाजीमध्ये म्हणा. हे आपण प्रोसेस करायला देणार आणि ह्याचे प्रॉपर काजू जे आहेत ना ते आपण बनवणार आहोत. आणि मगाशी मी तुम्हाला कोकमाचं झाड दाखवलं, त्याच्यावरचे कोकम जे आपण काढलेले आहेत कुठे गेले, गायब झाले असं थंय थांबा, ते आता तुम्हाला दाखवतो. हे ऑलरेडी आपण उन्हा प्रोसेस करायला ठेवली आहेत. तर ह्याचं आपण कोकम सरबत, कोकम आगळ आणि कोकमाचे गोड कोकम या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स आपण बनवतो. तर एक साधारण एवढ्या प्रकारची फळं आपल्याकडे आहेत. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आज किती फळं तुम्ही बघा. तर हे जे अननसाच्या वरची जी शेंडी असते ना, ही जेव्हा आपण अननस खातो तेव्हा ही काढायची आणि 2 दिवस फक्त ती शेंडीचा टीप आहे ना ती पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं की मग त्याला मुळं यायला सुरू होणार. मग ती चांगल्या मातीमध्ये रुजवायची की मग साधारण 12 ते 13 महिन्यानंतर अननस हा तयार होतो. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जेवढ्या प्रकारची फळं आपल्या बागेत आहेत ती सगळी फळं तुम्हाला दाखवली.
बऱ्याचशा फळांच्या झाडांवर फळंही होती, तेही बघून तुम्हाला आनंद झाला असावा अशीच अपेक्षा मला आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त काही आणखीन फळं आहेत जी आपण हल्लीच लावलेली आहेत, म्हणजे एखाद 2-3 आठवड्या अगोदर किंवा गेल्या महिन्यामध्ये, जसं ड्रॅगन फ्रूटचं काही कलमं आपण लावलेली आहेत, ते खूप जास्त लहान आहेत, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेलं नाही आहे. आणि ही आमची आवड जी आहे ही तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आपण केलेला आहे. तर जर चॅनलवर नवीन आहात तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे तर नक्कीच व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो प्रेस करायला विसरू नका, कारण असे छान छान व्हिडिओज बनवण्यासाठी प्रोत्साहन आम्हाला तुमच्या कमेंट्स आणि लाईक्सवरनं कळतो. तर येस, अपेक्षा आहे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज नारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं. पुन्हा भेटूया.